लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा बटाटा वडा आणि बटाटा वड्यासोबत तर मग रस्सा झालाच पाहिजे. मग असं आपण आज बटाटा वडा आणि रस्सा म्हणजेच कटवडा आणि रस्सा वडा आपण आज बघणार आहे. त्याकरता बघा लागणारं साहित्य आपण आता पुढं बघणार आहे आणि पूर्ण रेसिपी स्किप न करता बघा. तुम्हाला पूर्ण डिटेल मी सांगितलेलं आहे भाजी कशी बनवायची आणि रस्सा कसा बनवायचा माझ्या पद्धतीने. तुम्हाला आवडलं तर एक लाईक करायला मात्र विसरू नका. आणि नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी स्वेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण मस्त असे बटाटे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. स्वच्छ 2 पाण्याने धुवून तिसऱ्या पाण्याने मस्त तिसरं पाणी आपण टाकून बटाटे डुबतील इतकं कुकरला आपण शिट्ट्या घेणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. आणि आता तोपर्यंत आपण मस्त आता आपलं रश्श्याचं वाटण तयार करणार आहे. त्याकरता कांदा उभा कट करून मस्त असा भाजून घेतला आणि एक मध्यम आकाराचे 2 मोठे कांदे कट करून घेतले होते आणि 2 टोमॅटोसुद्धा कट करून घेतले. आणि छान असं बघा आता कांदा आपला परतल्यानंतर आपल्याला छान असं बघा टोमॅटोवर मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान असा लगेच मऊ होतो. त्यानंतर आता आपल्याला इथं बघा खोबऱ्याचं मी खीस करून घेतलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर ते खोबऱ्याचं खीससुद्धा आपल्याला तव्यावर असं भाजून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण आलं घेतलेलं आहे, एक 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आलं लसूण तुम्ही तुमच्या मनाने किती कमी जास्त करायचं वापरू शकता. छान असं बघा आता आपलं वडा रस्स्याचं बघा आता आपलं रश्श्याचं वाटण मस्त छान भाजून झालं. तोपर्यंत आपले बटाटे बघा किती छान उकडून झाले. आता आपण जे वाटण करण्यासाठी सगळं भाजलं होतं, कांदा, टोमॅटो आणि अद्रक, लसूण, खोबरं सगळं वाटण तयार करून घेतलं. पाणी अजिबात न टाकता वाटण केलं. आता आपले बटाटे थंड होतील तोपर्यंत आपण रश्श्याची तयारी करूया. त्याकरिता आपण तेल टाकलेलं आहे, 2 ते 3 पड्या तेजपान टाकलेलं आहे तेलामध्ये, नंतर जिरं टाकलं. त्यानंतर बघा आता आपण जे वाटण केलेलं आहे, अगदी पाणी न टाकता वाटण केलं आहे, ते तेलामध्ये छान असं टाकून द्यायचं. तेल छान तापू द्यायचं. तेल तापल्यावर मग भाजीला एक चव खूप सुंदर येते रश्श्याला पण. आणि आता बघा आता मी काश्मीरी मिरची पावडर टाकते आहे आणि आता हळद पावडर टाकायची आहे आपल्याला. खूप सुंदर असे बघा आपला रस्सा तयार होणार आहे. 1 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे, तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. आणि 1 चम्मच धना पावडर टाकली. मस्त छान असं एकजीव करून घ्यायचं. आता आपला मसाला होईपर्यंत आपण बटाट्यांचे साल काढून घेऊया. बघा सगळ्या बटाट्यांचे साल काढून घेतले आणि आता आपल्याला रश्श्यामध्ये थोडीशी मटकी टाकायची आहे, म्हणजे खूप सुंदर असा आपला वडा रस्सा लागणार आहे. आणि तुम्ही कटवडाही म्हणू शकता. आता आपला मसाला पण होतो आहे. कच्चीच मटकी स्वच्छ धुवून घेतली आणि आता मसाला थोडासा परतल्यानंतर कच्चीच मटकी आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि तुम्ही ह्या प्रकारे माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की वडा रस्सा आवडेल. आता आपण भाजीची रेसिपी बघणार आहे. बघा, एक मोठा चमच धने घेतले, जिरं घेतलं, 5 ते 6 हिरवी मिरची घेतली, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट करून घेतली, पुदिना घेतला होता, पुदिन्याची पण पेस्ट करून घेतली आपण छान अशी. तुम्ही ह्या प्रकारे भाजी नक्की करून बघा, अगदी तुम्ही समोशांनासुद्धा वापरू शकता. आणि ही माझी रेसिपी भाजीची तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला आवडल्यास एक लाईक मात्र करायला विसरू नका. आता बघा मस्त असं आता थोडंसं मी करपू नये म्हणून मी पाणी टाकलं होतं, छान असं परत हलवून घेतलं आणि परत वाफ येऊ दिली. त्याच्यानंतर मग मी पाणी टाकलेलं आहे. मी स्किप केलेलं होतं कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आता रश्श्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि मस्त बारीक गॅसवर छान रस्सा शिजू द्यायचा. म्हणजे आपली मटकी पण अर्धी तर मसाल्यामध्ये झालेली आहे, शिजलेली आहे आणि मग आता रश्श्यामध्ये पण शिजणार आहे. चवीनुसार मीठ टाकले, छान असं मस्त हलवून घ्यायचं. आता आपण भाजीची तयारी करणार आहे. आता रस्सा उकळेपर्यंत आपण भाजी बघणार आहे. आता बघा मी इथं लोखंडी कढाईमध्ये भाजी बनवणार आहे, म्हणजे खूप सुंदर अशी चव पण येते आणि भाजी अजिबात कढईला चिटकतसुद्धा नाही. आणि बघा आता तेल तापल्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. मी जिरं टाकलेलं नाही कारण मी आलं लसूण पेस्ट करताना जिरंसुद्धा दळून घेतलेलं आहे. आता बघा असं हिरवी मिरचीचा असं जाड बारीक ठेचा मी करून घेतला. आपण एक 6 ते 7 हिरवी मिरची घेतली होती, ती सुद्धा मी टाकून घेतली. त्यानंतर थोडासा हिंग टाकायचा आहे. आता परत मसाला मस्त असा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आपण बघा पुदिना मस्त स्वच्छ धुवून घेतला होता हिरवागार, त्याची मी अशी मिक्सरला जाड बारीक पेस्ट केली. तुम्ही माझी ही पद्धत वापरून नक्की भाजी करा, तुम्हाला नक्की वड्याची भाजी मनापासून आवडेल. आणि खरंच अगदी मनापासून आवडलं तर सर्वांना विनंती करते का एक लाईक करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आणि आता मस्त हळद पावडर घालून घेतली, छान असं हलवून घ्यायचं. आणि बघा आता आपले बटाटे असे मॅश करून घेतले, खूप असे म्हणजे हात मॅशरच्या साहाय्याने नाही केले, असे हातानेच असे मस्त छान मॅश करून घेतले. म्हणजे छान असे खूप बारीक पण नाही करायचे, मग आपली भाजी खायला मजा येत नाही. असे थोडे बटाटे पण अख्खे थोडेसे दिसले पाहिजे. आणि आता भाजी बघा मस्त मी आता हलवून घेत आहे. आणि किती सुंदर बघा आपली भाजी मस्तपैकी परतवलेली आहे मी. आणि दिसते आहे ना आपली भाजी अगदी सुंदर, खूप सुंदर अशी आपल्या भाजीला टेस्ट येते. आणि बघू शकता आपली भाजी आता तयार होत आहे. आणि मी दीपक मसालासुद्धा वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता भाजीमध्ये. आणि आता भाजी झाल्यानंतर मस्त लिंबू पिळलं मी अर्ध आणि परत एकदा भाजी अशी मस्त परतवून घ्यायची. आणि खूप सुंदर असं बघा गरम मसाला सांगायचा राहिला माझ्याकडून, पण मी टाकलेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता भाजी गार होईपर्यंत आपला रस्सा बघूया आपण. आता रस्सा बघा किती तर्रीदार झालेला आहे आणि मस्त मटकीसुद्धा शिजलेली आहे. आणि मस्त असं बघा आपला रस्सा किती सुंदर बघा खूप छान असा वास सुटलेला आहे. आता तोपर्यंत आपण वड्यांचं सारण तयार करणार आहे. सारण नाही म्हणता येणार, वरची कोटिंग. आता बघा मी थोडीशी डाळ आहे ना, आपण डाळीचं पीठ दळतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाड दळून आणलेलं आहे. तुम्ही नक्की थोडंसं जाडसर दळून आणा गिरणीवरून आणि ह्या प्रकारे तुम्ही नक्की बनवा. आपलं रेग्युलर बेसन पीठ आपण बारीक दळतो त्याच्यापेक्षा तुम्ही ह्या प्रकारे नक्की करा. बघा जाडसर दिसत आहे. आणि थोडंसं मी मीठ टाकलं होतं चवीनुसार. छान असं बघा मस्त मी आता हाताच्या साहाय्यानेच एकजीव करत आहे आणि ही कोटिंग खूप सुंदर अशी वड्यांना येते. आणि तुम्ही बघू शकणार आहे बाहेरचं आपली जी कोटिंग असते वड्याची ती खायला इतकी सुंदर लागते. तुम्ही ह्या प्रकारे नक्की दळून आणा. आपल्या डाळीच्या पिठापेक्षा थोडीशी जाड दळून आणायची. आता बघा भाजीचे असे मस्त गोळे करून घेतलेले आहे आणि खूप सुंदर असं बघा आपलं आता गोळे तयार झालेले आहे भाजीचे. आता आपलं तेल पण तापलेलं आहे आणि किंचितसा सोडा मी टाकलेला आहे, माझ्याकडून स्किप झालेला आहे. आणि बघा आता मस्त असं एक गोळा तुम्हाला चपट्या आकाराचे करायचे तर करू शकता, पण मी गोल आकारामध्येच केलेले आहे. आणि मस्त असं बघा छान असे वडे छान असे पिठामध्ये असे छान फिरवून घ्यायचे आणि मस्त असे गोल गोल आणि मग नंतर सगळ्या आपल्या वड्यांना मस्त पीठ लागल्यानंतर हळूहळू असे तेलामध्ये सोडायचे आहे. आणि बघू शकता मी लोखंडी कढईमध्येच तळते आहे. खूप सुंदर असं बघा, असं वाटत नाही आपण घरी बनवतोय, असं वाटतं आपण बाहेरचेच वडे आता खाण्यासाठी आलेलो आहे. आणि आता मस्त असे हळूहळू परतवून घ्यायचे आणि खूप सुंदर असे हे वडे लागतात. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की सगळे खुश होतील. अगदी पोट भरल पण मन भरणार नाही. तुम्हाला नेहमी नेहमी बनवायला सांगतील. आणि खूप छान असे बघा आता आपले वडे तयार होत आहे. आणि गॅस तेल छान तापल्यावरच तुम्ही वडे सोडा. नंतर वाटलंच तर थोडंसं बारीक करा आणि नंतर तुम्हाला वाटलं परत तेल थोडंसं गार वाटतंय परत थोडंसं मोठं करा. आणि छान असे वडे बघा आत बाहेरची कोटिंग किती सुंदर दिसते आहे आणि भाजी तर चवीला अप्रतिमच झालेली आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, माझी खूप सुंदर लागते. आता बघा वडे किती सुंदर तळून झालेले आहे. आणि आता बघा मी परत वडे मस्त छान असे तळून घेत आहे बाकीचे राहिलेले. आणि तुम्ही असे गोळे तयार करून फ्रीजमध्येही ठेवू शकता. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही एक 2 ते 3 दिवस तुम्ही आरामशीर मस्त पीठ पण ठेवून द्यायचं, तळून खाऊ शकता. आता मस्त असे आता आपण आपला कटवडा तयार झालेला आहे. कट पण किती सुंदर झालेला आहे. वडा रस्सा म्हणा, कटवडा म्हणा. आणि आता मस्त असं आता वड्यांवर आपण छान असा रस्सा टाकून आता शेव घेतलेले आहे. मस्त कांदा असा छान असा कट करून घेतलेला आहे.
आणि मी तुम्हाला एक वडा मस्त तोडून दाखवते. तुम्ही अगदी बघू शकता बाहेरची कोटिंग तुम्हाला खाताच कळल की किती सुंदर लागते. भाजी पण खूप सुंदर अशी झालेली आहे आणि आपला वडा रस्सा तयार आहे. या तुम्ही पण खायला आणि लाईक करायला विसरू नका. परत परत सांगते कारण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा. आणि बघा आपले मस्त शेव, रस्सा, कांदा, लिंबू, वडे, पाव छान असा आता तयार झालेला आहे. किती सुंदर दिसतो आहे. आणि तुम्ही नक्की सुट्टीच्या दिवशी सर्वांना खाऊ घाला. तुम्हाला नेहमी नेहमी बनवायला सांगतील. आणि आता आपले वडेसुद्धा मी तुम्हाला पूर्ण दाखवते, किती छान दिसत आहे. श्री स्वामी समर्थ.